आज आमच्या या कारी गावामध्ये स्वर्गीय संतोषांना देशमुख यांच्या हत्याराला जे मकोपा लागला त्याच्या मकोपा लागल्यामुळं काही परळीतील समाजकंटकांनी त्यांच्या प्रतिमेचं निलंबन केल्यामुळं त्या ठिकाणी कारी गावाच्या वतीनं त्या ठिकाणी आम्ही सर्व मनोजुद्धा दारांगे पाटील असतील संतोषांना मनोजा जरांगे पाटील त्याचबरोबर सुरेखान्ना दास कश्मलादा सोळंके बजरंगप्पा सोनवणे त्याचबरोबर संदीपराय सिरसागर यांच्या प्रतिमेचं जे विटंबन झालं आहे त्याचा निषेध म्हणून गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी दुग्ध अभिषेक त्यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक अभिषेक करून या ठिकाणी या ठिकाणी आपण सहकार्य म्हणून या ठिकाणी नाणे परळीचा निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे अमर रे अमर रे अमर रे अमर रे वार्मिककरणला फांशी वार्मिक करणला फांशी धरंग पाटील तुम्ही बरोबर बारिया बारिया सर कैसे? या गावामध्ये इकडे बस सारख्या को गुपट पाहू नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी मसागुप्त सरपंच स्वर्गीय संतोष संतोषांना देशमुख यांची जी पद्धतीने हत्या झाली होती त्या हत्यामध्ये हत्यामध्ये या तळईतील गुंडाने निघून पद, पद्धतीने हत्या केली होती त्या हत्याचा निषेध म्हणून बीड जिल्ह्यातील तसेच अवघ्या महाराष्ट्रातील जनतेनं वेळोवेळी आपण बंद पुकारला त्याच पद्धतीनं बीड या ठिकाणी आक्रोश मोर्चा पण आपण आयोजित केला होता त्याच पद्धतीनं तब्बल एक महिन्यानंतर यातील प्रमुख आरोपी आणि त्या आरोपींना अटक करण्यात आली होती परंतु एक आरोपी अद्यापही फरार आहे या बीड जिल्ह्यातील गुन्हा गर्दीचा परिणाम म्हणून आपण पाहिला जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तसेच विद्यमान दोन मंत्री यांनी प्रकरणाकडे बिलकुल दुर्लक्ष केलं आणि या, या हत्याराला एक प्रकारे आभा देण्याचं काम केलं होतं परंतु मराठ्याचा मराठा योद्धा संघर्षी होता मनोज दादा पाटील यांनी वेळोवेळी या प्रकरणामध्ये अतिशय काटेकोरपणे लक्ष देऊन वेळोवेळी या प्रकरणाचा पाठपुरवठा केला आणि त्याचं यश म्हणून किंवा त्यालाच सहकार्य म्हणून या बीड जिल्ह्यातील खासदार गुप्ता सोरोने त्याचबरोबर आष्टीचे आमदार सुरेश धास आपल्या माजा मतदारसंघाचे आमदार प्रकाशदा सावंत त्याचबरोबर आपल्या बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी कुठल्याही राजकीय परिणामाची कल्पना करता या प्रकरणामध्ये वेळोवेळी सभागृहात आणि बाहेरही आवाज उठवला बघितला सर हे चार नेते आणि आपले समाज मराठा होते मनोज चवंडे पाटील यांचं यश म्हणून काही दिवसापूर्वी न शरणागती पत्कारली आणि काहीला अटक करण्यात आला त्याचाच भाग म्हणून आपण बघितलं सर तीन चार दिवसापूर्वी यातील मास्टर माइंड वालदे करार याला या गुन्ह्यामध्ये मोका लावण्यात आला परंतु दुर्दैवाची बाब अशी उबी सी, उबी सी पकर, की ज्यांनी आतापर्यंत बीड जिल्ह्यामध्ये फक्त ओबीसी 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 करून इतर समाजाचा फक्त वापर केला आणि आपली छाप आपली पकड जे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जे संविधान आहे त्याला छेद देऊन त्याच्या अशी यंत्रणा उभा करून प्रत्येक ठिकाणी घुसखोरी केली आणि प्रशासनामध्ये घुसखोरी प्रचंड प्रमाणात घुसखोरी करून त्या ठिकाणी वेळोवेळी सर्व समाजाचा छळ केला आणि त्याचाच परिणाम म्हणून आपण सगळे भारतीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाला आपण मान्य करतो कारण त्यांनी जे आपल्याला संविधान दिले त्या संविधानाचा आपण सगळेजण अंमल करतो परंतु धारूत आपल्या परळीतील तालुक्यातील काही समाजकंटकांनी त्याचा निषेध म्हणून दोन तीन दिवसापूर्वी संघर्षा दादा धनांकडे पाटील त्याचबरोबर खासदार बजरंग गप्पा आमदार सुरेशान दास आमदार संदीप राय क्षीरसागर आणि आमदार प्रकाशराव सोळंकी यांच्या प्रतिमेला जोडे मारले आणि त्याचबरोबर त्यांच्या विरोधात घोषणा दिल्या त्याचाच निषेध म्हणून आपल्या गावामध्ये आपल्या गावातील करून तरुण त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक यांचं या ठिकाणी काल चर्चा झाली आणि त्यानंतर असं ठरलं की आपण या निषेधाचा जी काय आपलं त्यांच्या प्रतिमेच विलंबन झालंय विटंबना झाली त्याचा निषेध म्हणून आपण या ठिकाणी त्यांचा दुग्ध अभिषेक करून त्या ठिकाणी त्यांचं स्वच्छ असं त्या ठिकाणी आपण हे करायचं त्यांचा आपण या ठिकाणी दुग्ध अभिषेक करून आपण त्यांच्या प्रतिमेला एक स्वच्छ प्रतिमा असं ते करून सर्व समाजामध्ये आपल्याला संदेश द्यायचा आहे की त्या ठिकाणची परळीची जी गुंडागर्दी आहे त्या गुंडागर्दीचा निषेध करून आपण वेळोवेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा आदर करून